शुभ सकाळ मंडळी, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. आपलं सकाळचं डेली रुटीन करून सर्व कामं पटकन करून छान पूजा करून घेतली. सकाळचे आठ वाजले होते आणि माझी पूजा छान झाली होती. त्यानंतर पप्पा, मी आणि कृतिका साईबाबांच्या दर्शनासाठी निघालो.
Happy New Year.
सकाळचे साडेआठ वाजले होते आणि रस्त्यावर पण थोडी गर्दी झाली होती. आणि शेवटी आम्ही फोटो काढली आणि आम्ही आता साई मंदिरात पोहोचलो. खूप छान वाटलं साई मंदिरात, अगदी पाय ठेवल्याबरोबर छान प्रसन्न वाटलं आणि मस्त छान गुलाबाची फुलं, हार आणि खूप प्रसन्न असं वातावरण होतं. खूप उत्साह असा एकदम जो ब्लेस ब्लेसिंग असतं ना, तसं एकदम साई मंदिरात आल्याबरोबर होतं. आणि खूप सुंदर असं छान सजवलं होतं सगळं मंदिर. आम्ही छान सेल्फी काढल्या, फोटोज काढल्या आणि रांग होती, जेंट्सची वेगळी, लेडीजची वेगळी. गुरुपौर्णिमा साईबाबांचं प्रकट दिन असते तो दिवस आणि एक जानेवारीला खूप छान असं सजवलं असते साई मंदिर, अगदी पाहण्यासारखं असते. खूप सुंदर आणि खूप प्रसन्न वाटते. बघू शकता दोन रांग होती, तिकडे जेंट्सची रांग होती आणि इकडे लेडीजची रांग होती. आता अंदर गेल्यावर तुम्ही बघू शकता किती छान असं सजवलेलं होतं. आणि आज छान प्रसाद पण होता, नागपूरचे फेमस तरी पोहाचा इथे प्रसाद होता मॉर्निंगला. दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही ते सुद्धा घेतलं. आणि फायनली साईबाबांचं दर्शन झालं, खूप छान असं दर्शन झालं. आणि मग आम्ही बाहेर आलो आणि इथे छान सजवलेलं होतं. आणि त्यानंतर मग मी दुपारी आईसोबत मार्केटमध्ये गेली. आज मला सुट्टी असल्यामुळे वाणाचं सामान घेतलं, पण खूप जास्त गर्दी होती त्यामुळे मला काही व्हिडिओ घेता आला नाही. हे आमच्या नागपूरचं इतवारीमधला रस्ता आहे. आणि मी घरी आल्याबरोबर छान कृतिकाच्या लूटसाठी काईट बनवल्या आणि संध्याकाळी छान गोड म्हणून गाजरचा हलवा बनवला.
मी गाजरचा हलवा बनवण्यासाठी लोखंडी कढईचा यूज करणार आहे, त्यामुळे तुम्हाला थोडा तो शिरा ब्राउनिश कलरचा दिसेल. छान याच्यात तूप घातलं आणि गाजरचा जो किसलेला गाजर आहे तो इथे ॲड केला. जवळपास अर्धा किलो गाजर होते हे आणि छाला यांना जवळपास अर्धा किलो गाजर होते आणि या किसला छान मऊ होतपर्यंत ट्वेंटी मिनिट्स झाकण ठेवून शिजू दिलं आणि दुधामध्ये इथे केसर घालून ठेवलं आणि मी थोडं मध्ये ओपन करून बघत होती. बघू शकता छान असं सॉफ्ट होत आहे, पण अजून याला थोडं सॉफ्ट करायचं आहे, तर त्यामुळे अजून झाकण ठेवून याला पूर्ण मिळून मी वीस मिनटं जवळपास वीस मिनिट मी छान शिजू दिलं. आणि आता इथे ड्रायफ्रूट्स पूर्ण छान बारीक करून घेतले. बदाम, काजू, अक्रोड, आईने आणलेलं फळ आहे आणि किशमिश, हे सगळं आपल्याला तुपामध्ये आधी छान भा भाजून घ्यायचं आहे. असं छान भाजून घेतलं आणि हे सुद्धा मी लोखंडी कढईमध्येच करते आहे, त्यामुळे थोडा धूर येतो, म्हणजे लोखंडी कढई थोडी लवकर तापते त्यामुळे. आता छान थोडा हलका कलर चेंज झाला आहे दुधाचा आणि तुम्ही बघू शकता छान तूप आपल्याला पूर्ण गाजरच्या याच्यामध्ये दिसते आहे हलव्यामध्ये. आता यामध्ये मी दूध ॲड करून घेणार आहे, जिथे मी केसर भिजू घातलं होतं ते, आणि पूर्ण भाजलेले ड्रायफ्रूट्स ॲड करून घेणार आहे. दीड चमचा वेलची आणि जायफळ पावडरसुद्धा इथे ॲड करून घेणार आहे आणि छान मस्त मिक्स करून घेणार आहे. आणि एक वाटी साखर, तर तीन ते साडेतीन वाटी गाजराचा किस होता, हे प्रमाण ठेवून छान मस्त मिक्स करून घेणार आहे. आणि जे आता आपण दुधामध्ये थोडं याला पाच ते दहा मिनिट शिजवणार आहे लो टू मीडियम फ्लेमवर आणि त्यानंतर आपला गाजराचा हलवा तयार आहे. आता बघू शकता इथे थोडं दुधाचा अर्क दिसतो आहे आणि हे थोडं आपल्याला ड्राय होत आलं की आपला गाजराचा हलवा तयार आहे. आता आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. लोखंडी कढईमध्ये केल्यामुळे थोडा ब्राऊन कलर आला आहे, कारण की लोखंडी कढईमध्ये तुम्ही काही पण करा त्याचा कलर थोडा ब्राउनिश असं होतोच, पण ते आरोग्याला खूप चांगलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त वस्तू लोखंडी भांड्यात करणं गरजेचं आहे. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.